जय श्रीराम मित्रांनो, welcome back to our channel Jayesh Joshi Fitness. तर आज आपण करणार आहेत चेस्ट वर्कआउट आणि आज चेस्टमध्ये थोडा वेगळा मारण्यात व्हेरिएशन, म्हणजे आपण नाही का भरपूर जणांना असं वाटतंय की रोज incline flat decline bench press करा, पेक डेक फ्लाय करा आणि चेस्ट वर्कआउट स्टॉप करा. तर आज आपण थोडा टेक्निकल सेट मारणार आहेत आणि तुम्हाला ते नक्की आवडतील आणि तुमची त्याच्यामध्ये चेस्ट ग्रोथसुद्धा चांगल्या प्रकारे होईल. तर तुम्ही आजचा जो वर्कआउट दाखवणार आहे तो शेवटपर्यंत बघा आणि तो तुम्ही जिममध्ये जाऊन नंतर फॉलो करा. तर तुम्ही त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि आता मी वॉर्मअप करतो आणि सेट दाखवतो तुम्हाला. Let's go. तर मित्रांनो, आपण चेस्टमध्ये पहिला व्हेरिएशन करतोय बार्बल प्रेस. या सेटला चेस्टचा राजा जरी बोलले तुम्ही तरी चालेल, कारण याच्यामधून तुमचा चांगला ग्रोथला पण मदत भेटते आणि मेन म्हणजे तुमची बॉडी बॅलन्स होते. तर आपण याचे चार सेट करणार आहेत. पहिला वॉर्मअप सेट चालू आहे, वीस मारा. मित्रांनो, आपण ज्या टायमाला फ्री बार्बल प्रेस करत असतो त्या टायमाला आपला एल्बो हा फोर्टी फाय डिग्रीमध्ये असतो, म्हणजे फोर्टी फाय डिग्रीमध्ये पाहिजे. त्या टायमाला तुम्हाला परफेक्ट मसल कॉन्ट्रॅक्ट होतील आणि चांगला प्रेशर येईल. तर हे बघा, तुम्हाला एक तुम्ही जर काय ह्या अँगल मध्ये मारला तर तुम्हाला परफेक्ट प्रेशर येईल चेस्टवरती. तर आता आपला पहिला सेट आहे. आता याच्यानंतर आपण अजून दोन सेट नॉर्मल वेट करणार आहे आणि चौथा हेवी करणार आहे. चौथा आपण हेवी म्हणजे असा का जो आपला लास्टचा पी आर असेल तो. आता माझा शोल्डर दुखतो त्याच्यामुळे मला माहिती नाही किती जाईल, बट याला आपण शंभर पर्यंत पोहोचू. बॅक आर्च ठेवायचे आपल्याला, म्हणजे गॅप पाहिजे इथून.
One two
One two last four four three.
पुढे जाते, पुढे जाते,
बस. तो तुझा हात कमी पडतोय म्हणून मी पुढे घेतलो होतो का म्हणजे
हे पुढे नाही, पुढे जात होता असा. हा
तुम्हाला बोललो लास्ट शंभर किलो मारू, पण आता शंभर किलो आलाय. <laughs> बघू पुढं.
शंभर नाही तो.
अरे चाळीस ऐंशी ना रॉड वीस.
हा बरं
जर let's try my turn
sir
turn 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 घेऊ अरे
देऊ उचलून,
बघू, ट्राय करू. आपला गरीब आहे आपण, आपला खांदा झाला इंजर्ड आहे. ओम नमः शिवाय.
उचलून देऊ.
उचलून द्यावंच लागेल, हात पण लावायला लागेल. उचलून द्या ना, माझा खांदा डिसलोकेट होईल.
वन टू
थांब थांब.
घे. Up. One, two, three, two, three.
वा. दे. मारले मारले.
Successful six reps. Next target one twenty, one forty. घेऊ. तर आपण आता सेकंड व्हेरिएशन घेतो, इन्क्लाइन डंबल प्रेस. याचे परत तीन सेट नॉर्मल, म्हणजे जे आपला वेट जातो तो, आणि चौथा आपण लास्ट करणार आहे, जो आपला हेवी म्हणजे जो जाणार नाही वजन आपल्याला, त्याचे चार ते पाच रेपिटेशन ट्राय करणार आहेत. तर सेम या पोझिशन मध्ये अँगल बघा तुम्ही हाताचा आपला, आणि सेम प्रेस करायचे. जो इन्क्लाइन डंबल प्रेस करतो आपण तो आपला अपर चेस्टला हिट करतो आणि अपर चेस्ट साठी एकदम बेस्ट एक्सरसाइज म्हणजे आपला इन्क्लाइन डंबल प्रेस. तर आपण याचे आता चार सेट मारूया, तुम्हाला पुढे दाखवतो. तर मित्रांनो आपण एक चौथा ड्रॉप सेट करतोय, वीस, सतरा आणि पंधरा आणि बारा, आठ आठ रेपिटेशन चारही डंबल सेटचे.
Three, four, five, six, seven, eight. One, two, three, four, five, six, seven, eight. एक लास्ट.
जर टायमाला आपले आता दोन, आम्ही दोन व्हेरिएशन मारले, तुम्ही तीन व्हेरिएशन नंतर किंवा दोन व्हेरिएशन नंतर पण हा सेट मारू शकता जर का तुमच्यामध्ये स्ट्रेंथ असेल तर.
काय झाले बा?
कारण हा सेट मारला तर तुमची चेस्ट मसल पूर्ण पेटून जाते, म्हणजे डायरेक्ट असं वाटतं तुम्हाला बाहेर निघाल का काय आता. तर त्याच्यामुळं वजन हेवी मारा आणि रेपिटेशन कमी कमी, सॉरी वेट हेवी मारून कमी करत जा आणि रेपिटेशन पण एक कन्सिस्टंट ठेवून, म्हणजे सात ते आठ रेपिटेशन ठेवून तुम्ही तुमचा ड्रॉप सेट पूर्ण करू शकता. तर आपण चेस्टमध्ये आता थर्ड व्हेरिएशन घेतो, पेक डेक फ्लाय. तुम्ही याला ऑप्शन म्हणून केबल फ्लाय पण करू शकता. माझा शोल्डर दुखतो त्याच्यामुळे मी पेक डेक वरती घेतोय, कारण याच्यामध्ये इंजरीचा चान्स थोडा कमी आहे. केबल फ्लायवरती फ्री मशीन आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा चान्स जास्त आहे. तर सेम परत आपण तीन सेट मारणार आहेत. चेस्ट जर का वाढत नसेल तर आपला पहिले मसल माइंड कनेक्शन करा, म्हणजे जे मारतोय ते फील करायला शिका. जर का जे मारतोय तेच माहिती नसेल आपल्याला तर ग्रोथ मध्ये रिझल्ट भेटणार नाही. पहिले जे काय मारतोय आपण ते फील करायला शिका, नंतर तुमचा बॉडी गेन होईल. चलो आपले दोन सेट झाले, अजून एक लास्ट सेट बाकी आहे. तर मित्रांनो आपण चेस्ट मध्ये आता लास्ट व्हेरिएशन करतोय, डिप्स, फ्री डिप्स. बघू आपल्या जात आहेत का नाही, गेल्या तर वीस वीसच्या तीन सेट मारणार आहेत आणि नंतर आपला वर्कआउट स्टॉप करणार आहे.
बापू.
बस बेकार.
तर मित्रांनो, तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये चेस्ट वर्कआउट दाखवलेला आणि इफेक्टिव्ह आणि टेक्निकल आणि स्मार्ट वर्कआउट दाखवलेला आहे. तर तुम्ही हा वर्कआउट ट्राय करा. आणि आम्ही थोडा इगो लिफ्टिंग केला पण थोडा मार खाल्ला, तर तुम्ही इगो लिफ्टिंग नका करू, फॉर्मकडे लक्ष द्या, मसल माइंड कनेक्शन करा आणि मील प्रॉपर करा, तुम्हाला चेस्टमध्ये ग्रोथ होईल नक्की. ट्राय करा वर्कआउट. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. जय श्रीराम. उद्या आपण लेग्स मारणार आहेत, तर उद्याचा वर्कआउट बघायचा असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.